बघा, एका संख्येला 195 ने भागल्यावर बाकी 47 राहते. जर त्या संख्येला 15 ने भागल्यास बाकी किती राहील असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. प्रश्नाला सोडवण्याची एक क्लुप्ती अशी, पहिल्या प्रकरणातील बाकी, पहिल्या प्रकरणातील बाकी भागीला दुसऱ्या प्रकरणातील भाजक. आता दुसऱ्या प्रकरणामध्ये भाजक आहे 15. लक्ष द्या, पहिल्या प्रकरणातील बाकी भागीला दुसऱ्या प्रकरणातील भाजक म्हणजे इथं पहिल्या प्रकरणामध्ये 47 लेकरांनो काय आहे, बाकी आहे. याला दुसऱ्या प्रकरणातील हा भाजक 15, अर्थात या बाकीला 15 भाग द्या. प्रश्न विचारला की जर त्या संख्येला 15ने भागल्यास बाकी किती राहील, पहिल्या दर्शवलेल्या बाकीला या दुसऱ्या भाजकाने भागा. जसं की 15 त्रि 45 आणि बाकी किती उरली तर 2. हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात जर त्या संख्येला 15ने भागल्यास बाकी 2 उरेल, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न सापडेलच, लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का प्रश्न नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.